केज तालुक्यातील लहुरी येथे देवेंद्र फडणवीस यांचे स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून शरद पवार गटाच्या युवक तालुका अध्यक्षाकडून तरुणाला बेदम मारहाण. केज तालुक्यातील लहुरी येथे देवेंद्र फडणवीस यांचे स्टेटस ठेवल्यामुळे शरद पवार गटाच्या युवक तालुकाध्यक्षाकडून तरुणाला बेदम मारहाण झाल्याची घटना दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी पाच वाजल्याच्या दरम्यान घडली आहे. देवेंद्र फडणवीस यांचे स्टेटस का ठेवले असे म्हणत केज तालुक्यातील लहुरी गावात गणेश चाळक यांना शरद पवार गटाचे युवक तालुकाध्यक्ष कैलास चाळक यांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या गणेश चाळक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अंबाजोगाईमधील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात शरद पवार गट आक्रमक झाला असून छोट्या छोट्या कारणावरून देखील ग्रामीण भागात आता वाद पुढे येताना दिसत आहेत. संबंधित प्रकरणात केज पोलिसात गुन्हा नोंद झाल्याची घटना समोर आली आहे.